महाराष्ट्रामध्ये हाय व्होल्टेज लढती जर कुठे होणार असतील तर त्या इंदापूर सारख्या जागेवर होणार. मराठा आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा या मतदारसंघात किती महत्वाचा ठरणार? भाजपमध्ये गेल्यापासून मला शांत झोप लागते म्हणणारे हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात गेले आणि आता ते निवडणूक देखील लढवणार आहेत. त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत होणार आहे. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर तालुक्याची राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. आता इंदापूर मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे भाजपमधून तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले परंतु अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले प्रवीण माने असा सामना रंगतो आहे. लोकसभेला सुप्रिया सुळेंच्या बाजूने कल देणारी इंदापूरची जनता विधानसभेला कुणाच्या बाजूने उभे राहणार? राज्यात सुरू असलेल्या मराठा धनगर ओबीसी आरक्षण आंदोलनाचा मुद्दा इंदापूर मतदारसंघात महत्वाचा ठरणार का? हे मुद्दे या निवडणुकीत कळीचे मानले जातात. इंदापूर तालुक्यात जातीच्या राजकारणाचा अनेकदा प्रभाव दिसून आल्याचं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे यावेळी जातीच्या राजकारणाचा फायदा आणि तोटा हा कुणाला होणार यावर चर्चा होत आहे. यंदाच्या निवडणुकीत मराठा समाज हा हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने यांच्यात विखुरला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर याचा फायदा दत्तात्रय भरणे यांना होईल असं देखील काही जाणकारांचं मत आहे. तर याहून महत्वाचं म्हणजे भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या सामन्यामध्ये अजित पवार आणि शरद पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तेव्हा विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे देखील आता खूप महत्वाचं बनलेलं आहे. आणि हे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही अंशी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, हर्षवर्धन पाटील शरद पवारांसोबत गेल्यानंतर इंदापूरमध्ये बऱ्याच राजकीय हालचाली झालेल्या आहेत. पुणे जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे हे शरद पवार गटात होते, पण ते आता अजित पवारांकडे जाणार आहेत आणि त्यांनी अजित पवार गटाचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांना आपला पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे. सोनाई उद्योग समूहाचे संचालक प्रवीण माने हे शरद पवारांसोबत होते, पण ते हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी मिळाल्यानंतर ते नाराज झाले. आता ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून प्रवीण माने यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे. स्थानिक नेते भरत शहा हे देखील शरद पवारांसोबत होते, पण आता ते बाहेर पडलेले आहेत. इंदापुरात कुणाचं पारडं आता जड होत चाललंय ते देखील जाणून घेऊ.
तर मंडळी, राज्यातल्या इतर अनेक मतदारसंघांप्रमाणे या ठिकाणी देखील निवडणुकीत जातीचा प्रभाव असल्याचं तज्ज्ञ सांगतात. दोन प्रमुख मराठा उमेदवार आणि एक प्रमुख धनगर उमेदवार असल्यामुळे हे चित्र नेमकं कसं असेल याची उत्सुकता अनेकांना लागून राहिलेली आहे. तर मंडळी, या तिरंगी लढतीच्या संदर्भात बीबीसी मराठी सोबत बोलताना ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर रायते म्हणालेले आहेत की 1995 नंतर इंदापूरमध्ये पहिल्यांदाच तिरंगी लढत होती आहे. यामध्ये दोन मराठा नेते आहेत तर एक धनगर नेता आहे. इंदापुरात जातीय समीकरणं कधी प्रभावी ठरतात तर कधी नाही. अजून असं वातावरण तयार झालेलं नाही की जनतेने जनतेचा कल हा कुणाकडे आहे हे कळू दिलाय. परंतु सध्याच्या स्थितीत दत्तात्रय भरणे यांचं पारडं जड असल्याचं ते सांगतात. आरक्षण आंदोलनाचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल आणि जातीच्या राजकारणाचा कुणाला फायदा होईल आणि कुणाला तोटा होईल यावर बोलताना रायते म्हणतात की मला वाटतं यावेळेस जरांगे फॅक्टर आणि धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाईल. हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे या दोघांकडेही स्वतःची मोठी वोट बँक आहे आणि ती ते कायम ठेवून आहे. इतर लोकांची मतं कशी मिळतील या प्रयत्नातच ते असणार. तर दत्तात्रय भरणे यांच्याबद्दल बोलताना रायते सांगतात की जातीय समीकरण समजावून सांगताना ते म्हणतात, या निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांचं पारडं जड असण्याचं कारण म्हणजे धनगर समाज त्यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे. तसेच माळी समाजाचा सुद्धा त्यांच्याच बाजूने कल आहे. शिवाय अजित पवारांमुळे काही प्रमाणात मराठा समाज देखील त्यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. जरांगे फॅक्टरचा फायदा हर्षवर्धन पाटलांना होऊ शकतो अशी शक्यता आहे. शरद पवारांमुळे मुस्लिम समाजाचंही एक गठ्ठा मतदान हर्षवर्धन पाटलांना होईल. मागासवर्गीय समाजाचं देखील बऱ्यापैकी मतदान होईल, परंतु वंजारी समाजाची काही गावं आहेत, लाकडी निंबोडी, अकोले, लाखेवाडी ही मोठ्या संख्येने ओबीसी फॅक्टर म्हणून दत्तात्रय भरणे यांच्याकडे झुकतं माप ठेवतील. त्या दोन मराठा उमेदवारांमुळे मराठा समाज विखुरला जाण्याची शक्यता देखील ते व्यक्त करतात आणि याचा फायदा दत्तात्रय भरणे यांनाच होईल असं देखील ते म्हणतात. पण तरी देखील शेवटच्या क्षणाला हर्षवर्धन पाटलाचं पारडं जड होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं रायते सांगतात. प्रवीण मानेंसोबत कोण आहेत? इंदापुरातील राजकारणाचा आणि सहकार क्षेत्रातील प्रभावशाली नेते दशरथ माने यांचे प्रवीण हे चिरंजीव आहेत. सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून माने कुटुंबांचा या भागात मोठा प्रभाव आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर प्रवीण माने हे शरद पवारांसोबत गेले होते. लोकसभा निवडणुकीवेळी ते शरद पवारांसोबत होते आणि त्यांनी सुप्रिया सुळेंचा प्रचार देखील केला. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते अजित पवारांसोबत गेले. तिथल्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर ते परत शरद पवारांकडे आले. मला बळजबरी तिकडे नेण्यात आलं होतं असं म्हणत ते शरद पवारांकडे आले. ते देखील तुतारी निशाणावर निवडणूक लढण्यास इच्छुक होते, पण ऐनवेळी शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं. अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय त्यांनी घेतला. प्रवीण माने यांच्या बंडखोरीमुळे हर्षवर्धन पाटलांसाठी ही निवडणूक अजिबात सोपी राहिलेली नाहीये असं राजकीय विश्लेषक आणि तज्ज्ञ मंडळी सांगतात. प्रवीण माने यांना हर्षवर्धन पाटील यांचे चुलत बंधू आणि इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मयूर पाटील यांनी पाठिंबा दिलेला. त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सचिन देवकर यांनी देखील प्रवीण मानेंच्या परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. ही निवडणूक धनगर आणि मराठा ध्रुवीकरणावर आधारित राहू शकते असा देखील अंदाज व्यक्त केला जातो आणि असा अंदाज अद्वैत मेहता हे व्यक्त करतात. धनगर मतं निर्णायक ठरल्यामुळे लागोपाठ दोन निवडणुकांमध्ये दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. आता हर्षवर्धन पाटलांची भिस्त शरद पवारांवर आहे. त्यांना वाटतं की आपण शरद पवारांमुळे निवडून येऊ शकतो, अशी प्रतिक्रिया मेहता यांनी BBC Marathi सोबत बोलत असताना दिली. आणि इंदापुरातल्या जनतेसाठी काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. इंदापुरातल्या जनतेच्या समस्या काय आहेत, त्यांच्यासाठी कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत ते देखील बघूया. तर कोणत्या फॅक्टरवर इंदापुरातलं मतदान होईल यावर भाष्य करताना रायते म्हणतात की पाण्याचा प्रश्न या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजनेहून भरणे पाटील यांच्यात वाद प्रतिवाद आहे. इंदापुरातील रस्त्यांची कामं देखील नीट झालेली नाही आहेत. अनेक लोक असं वारंवार सांगत असतात, त्यावरून देखील त्या मंडळींची नाराजी आहे असं देखील रायते सांगतात. पाण्यासोबतच कारखाना आणि ऊसाच्या भावाचा प्रश्न महत्त्वाचा असल्याचं ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता हे सांगतात. इंदापूरच्या जनतेचा मुख्य प्रश्न पाण्याचा आहे, कारण उन्हाळ्यात इंदापूर कोरडं पडतं. दुसरा प्रश्न कारखान्याचा, कारण तिथल्या शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव मिळत नाही. तो सगळा साखरपट्टा असल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांच्या मनात हर्षवर्धन पाटलांविषयी नाराजीचा सूर जाणवतो असं मेहता सांगतात. हर्षवर्धन पाटलांचं राजकीय अस्तित्व कसं असणार हे पुढील प्रमाणे ठरवले जाऊ शकतात. बारामतीप्रमाणेच इंदापुरातही दोन्ही पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तसेच मागच्या दोनही विधानसभा निवडणुकांमध्ये पराभव झाल्यामुळे यावेळी हर्षवर्धन पाटलांचं राजकीय अस्तित्व हे मात्र आता पणाला लागलेलं आहे. आणि यावर भाष्य करताना ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता म्हणाले की हर्षवर्धन पाटलांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, कारण त्यांचा जर यावेळी पराभव झाला तर त्यांच्या पराभवाची हॅट्रिक होईल. लागोपाठ तिसऱ्या पराभवामुळे त्यांचं राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह देखील निर्माण होऊ शकतात. एकतर या निवडणुकीला शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी एक किनार आहे. लोकसभेला हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे, संजय जगताप हे सगळे नावाला अजित पवारांच्या सोबत गेले होते, पण त्यांनी सुप्रिया सुळेंचंच काम केलं, त्यामुळे सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. लोकसभेचा तो वचपा अजित पवार आता काढणार असं मेहता सांगतात. मागच्या दोनही विधानसभा निवडणुकांमध्ये पराभव झाल्यामुळे यावेळेस हर्षवर्धन पाटलांचं राजकीय अस्तित्व हे पणाला लागलेलं आहे असं देखील ते बीबीसी मराठी यांच्यासोबत बोलत असताना सांगत होते. तर दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये पराभव झाल्यामुळे यावेळी हर्षवर्धन पाटलांचं राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं आहे. हर्षवर्धन पाटलांच्या समोर आणि त्यांच्या समोर असलेली आव्हानं आणि याविषयी बोलत असताना मेहता म्हणतात की हर्षवर्धन पाटलांच्या समोर दोन मोठी आव्हानं आहेत. पहिलं आव्हान म्हणजे पक्षनिष्ठतेचं, कारण त्यांचा प्रवास अपक्ष ते काँग्रेस, नंतर भाजप आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असा असल्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्या निष्ठेबाबत प्रश्न आहेत. त्यात त्यांचा जनसंपर्क सुद्धा झालेला आहे. परंतु दत्तात्रय भरणेंचं तसं नाही आहे, कारण धनगर समाज त्यांच्या मागे आहे. अजित पवारांना मानणारा मतदार वर्ग देखील त्यांच्या मागे आहे. शिवाय ओबीसी मतदार हा युतीच्या धर्मानुसार त्यांच्यासोबत आहे आणि या नात्याने मामा असणारे अप्पासाहेब जगदाळे हर्षवर्धन पाटलांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेले. प्रवीण माने यांच्या बंडखोरीमुळे हर्षवर्धन पाटलांसाठी ही निवडणूक अजिबात सोपी राहिलेली नाहीये, कारण प्रवीण मानेंमुळे मराठा मतं विभागली जाणार, ज्याचा फायदा दत्ता भरणेंनाच होऊ शकतो. परंतु इंदापूरच्या जनतेच्या मनात काय आहे हे शेवटपर्यंत कुणाला सांगता येत नाही, असं देखील अद्वैत मेहता हे नमूद करतात. येणाऱ्या काळात राजकारणात 20 वर्षाची कारकीर्द असलेले हर्षवर्धन पाटील, 10 वर्षाची कारकीर्द असलेले दत्तात्रय भरणे आणि कोरी पाटी असलेले प्रवीण माने यांच्यात कोण बाजी मारणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, बीबीसी मराठी यांच्या सौजन्याचा हा लेख तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.